नमस्कार, मी Doctor Sumit Shinde, pediatric occupational therapist, आज आपल्यासमोर घेऊन आलो आहे डिस्लेक्सिया आणि त्याचे रोजच्या जीवनात दिसणारी लक्षणं. डिस्लेक्सिया हा लर्निंग डिसेबिलिटी LDच्या चार प्रकारांपैकी एक प्रकार आहे, ज्यामध्ये मुलांची वाचन क्षमता ही अफेक्टेड असते. डिस्लेक्सिया हा जवळपास 5 ते 15% मुलांमध्ये दिसून येतो, ज्यामुळे मुलांच्या शैक्षणिक विकासामध्ये डिस्लेक्सिया भरपूर बाधा आणू शकतो किंवा अर्ली स्कूलिंग ड्रॉपआउटमध्ये डिस्लेक्सिया आणि लर्निंग डिसेबिलिटीचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात दिसून येतं. डिस्लेक्सियामध्ये मूल हे अक्षर, त्याचा आवाज आणि त्याचा शब्दाशी असणारा संबंध हे नीट लावू शकत नाही. त्याच्यामागे महत्त्वाचं कारण असतं ऑडिटरी प्रोसेसिंग डिस्फंक्शन आणि यामुळे मूल हे ठराविक इयत्तेत त्याची वाचन क्षमता डेव्हलप करू शकत नाही किंवा अकॅडमिक स्किल डेव्हलप करू शकत नाही आणि नंतर जेव्हा कन्सेप्ट्स वाचण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा त्या मुलाला या गोष्टी जमत नाहीत. डिस्लेक्सियाची लक्षणं ही साधारणपणे ज्युनियर KG, senior KG आणि फर्स्ट स्टँडर्डमध्ये खूप जास्त प्रमाणात दिसून येतात. मूल लेटर्स विसरतं, मूल लेटर टू साऊंड असोसिएशन करू शकत नाही किंवा फोनिक्स ज्याला म्हणतात इंग्लिश मीडियममध्ये, ते त्याला नीट समजत नाही आणि मूल हे शब्दाचं वर्गीकरण न करता त्या शब्दाला ते साईट रिडिंग किंवा बायहार्ट करून त्याचं वाचन करायला सुरुवात करतं आणि असे बरेचसे शब्द जेव्हा त्याला साईट रिडिंग किंवा बायहार्ट न करता आल्यामुळे पुढे ह्या मुलांची वाचन क्षमता अफेक्टेड होऊ शकते. जेव्हा मुलाला शब्द वाचता येत नाहीत तेव्हा त्याला वाक्य वाचणंसुद्धा डिफिकल्ट होऊन जातं आणि जेव्हा हे वाक्य जरी वाचता येतं तरीसुद्धा त्या वाक्याचं आकलन करणं त्या मुलाला जमत नाही आणि त्यामुळे त्या मुलाला कॉम्प्रिहेन्शन करता येत नाही, जे वाचलंय ते त्याला समजत नाही. आता आपण बोललो शाळेत दिसणारी लक्षणे किंवा अकॅडमिक्समध्ये दिसणारी लक्षणे, पण डिस्लेक्सियाचं मूल हे रोजच्या वागण्यात सुद्धा काही लक्षणं दाखवत असतं. त्यापैकी पहिलं लक्षण आहे सांगितलेली एकपेक्षा जास्त कामं विसरणे. उदाहरणार्थ 2 ते 3 कामं जेव्हा त्या मुलाला सांगितलेली असतात त्यापैकी 1 ते 2 काम ते विसरतं आणि फक्त एकच कमांड फॉलो करतं.
त्याला म्हटलं की आतून माझी बॅग घेऊन ये आणि माझा मोबाईल चार्जिंगला लाव आणि टीव्हीचा रिमोट मला आणून दे. अशा या मल्टिपल कमांड्स साधारणपणे 5 ते 7 वर्षामध्ये मुलांना जमणं जरुरी आहे आणि जेव्हा हे करत नाही तेव्हा मुलाच्या आकलन क्षमतेमध्ये काही प्रॉब्लेम आहे का हे बघणं जरुरी आहे. दुसरं लक्षण आहे एकापेक्षा जास्त डायरेक्शन्स फॉलो न करता येणं. उदाहरणार्थ मुलाला सांगितलं की आतमध्ये कबर्डमध्ये डाव्या बाजूला जे ड्रॉवर आहे त्यामध्ये माझं चेकबुक ठेवलेलं आहे, त्याच्या बाजूला जो एक पेन ठेवला आहे तो घेऊन ये. सो मुलाला अशा मल्टिपल डायरेक्शन्स आकलन ते करता येत नाही, ते कपाटाजवळ जाऊन थांबतं आणि मग त्याच्या पुढे काय सांगितलं हे ते विसरून जातं. किंवा त्याला म्हटलं की किचनमध्ये जाऊन ड्रॉवरमधून चमचा आणि 2 ग्लास घेऊन ये, तर ते त्याला समजत नाही की कशा प्रकारे डायरेक्शन्स फॉलो करत आहे. ते मूल परत येतं आईवडिलांकडे आणि विचारतं काय सांगितलं होतं. डिस्लेक्सियाचं तिसरं लक्षण असू शकतं किंवा बऱ्याचशा डिस्लेक्सिया मुलांमध्ये ही गोष्ट दिसून येते, जे लोकांच्या बोलण्यातले भाव त्या मुलाला समजत नाहीत. समोरची व्यक्ती आपल्याला क्रिटिसिझम करते किंवा समोरची व्यक्ती आपल्याला सार्कास्टिकली बोलते हे डिस्लेक्सियाच्या मुलाला बऱ्याचदा समजत नाही. डिस्लेक्सियाचं मूल हे आपले अनुभव ठराविक किंवा प्रॉपर शब्दांमध्ये त्याला मांडायला जमत नाही. अशी बरीच लक्षणं डिस्लेक्सियाचं मूल हे रोजच्या वागण्यात दाखवतं आणि ज्यामुळे त्याला आजूबाजूच्या लोकांच्या टीका आणि किंवा क्रिटिसिझम ह्या सहन कराव्या लागतात. अशी काही लक्षणं जर आपल्या मुलांमध्ये, आपल्या पाल्यामध्ये जर दिसत असतील तर त्यांचे योग्य तज्ज्ञांमार्फत निदान करणे आणि त्याचे वेळीच उपचार करणे हे जरुरी आहे. कारण डिस्लेक्सिया हा मुलांच्या शैक्षणिक आणि वैयक्तिक वाढीमध्ये बरीचशी बाधा आणू शकतो. Thank you.